आज मला सांगायला खूप आनंद वाटेल की ह्या 15 वर्षामध्ये माझ्याकडून 2 माळी समाजी भवन बांधले. त्यामध्ये सावलीला एक बांधलं आणि बोलवाडला एक बांधलं. 2 माळी समाज भवन तिथं बांधले. त्याचबरोबर मला मी पालकमंत्री होतो त्यावेळेला एक खूप चांगली खूप तक्रार यायची, जी आपली मशानभूमी आहे, लिंगायत समाजाची मशानभूमी, माळी समाजाची मशानभूमी, सर्व समाजाची. पूर आला की ते पूर मशानभूमी कातरायची, मग ते बॉडीचे सगळे अवयव हे ते सगळे वाजायचे, सगळं करायचं, असं करायचं. तर त्या प्रस्ताव आला माझ्याकडे की भाऊ आम्हाला हे पूर भिंत बांधण्यासाठी, संरक्षण भिंत बांधण्यासाठी आम्हाला पैसे द्या. निश्चितच त्यावेळी आम्ही विचार केला, जसा आज आम्ही सगळे विचार केला मशानभूमीची अडचण काय असते ती तशी संवेदनशील विचार करण्याची भूमिका आम्ही घेतली. आणि त्यावेळेला मी त्यावेळी 5 कोटी रुपये त्यावेळेला तिथं त्या मशानभूमीसाठी बांधकाम झालं, त्याचं टेंडर झाले, काम चालू होतं. आता ह्या गोष्टी करत असताना निश्चित आम्ही विचार केला. आज आपले माजी अध्यक्ष हेवरे बापू हेवरे बापू आज नाही, त्यांची तब्येत बिघडलं होतं, ते आले नाही तिथं. पण त्यांच्या त्यावेळी अध्यक्षांच्या त्यावेळी बऱ्याच आम्ही प्रस्ताव करत होतो, कामं करत होतो, रस्त्याची कामं, कुठल्या शेतातले रस्ते, समाजाचे रस्ते त्या पद्धतीने करत गेले. एक ब्रिज बाकी आहे बांधायचा हेवरच्या बांधायचा, तो ब्रिज आम्ही ह्यावेळी घेतोय. आणि तो रस्ता आहे, हा रस्ता ग्रामपंचायतीला नोंद आहे, पण तो पंचायत समितीला नोंद नाहीये. त्यामुळे पंचायत समिती पण बजेट कशी जाऊ शकत नाहीये. पण त्याला आपण कन्वर्ट करून पंचायत समिती घेऊन ह्यावेळी त्याला पैसे देतो. तो ब्रिज बांधला, दोन्ही साईडचे रस्ते झाले, आता फक्त ब्रिज राहिला. आणि तो ब्रिज झाला तर ते कम्प्युटर तुम्हाला तिकडे सगळ्या लोकांना ते तेही आपण यामध्ये काम करणार आहोत. आज ह्या उद्घाटन प्रसंगी मला खूप आनंद वाटतो की मध्यंतरी आपण एक उद्घाटन घेतलं, बोलवाडच्या रस्त्याचं उद्घाटन घेतलं, बोलवाडच्या ड्रेनेजचं उद्घाटन घेतलं, बोलवाडच्या ब्रिजच्या बाजूला जिथं आपल्याला जी भिंत बांधायची होती त्या भिंतीसाठी पण आपण 90-90 लाख रुपये आपण दिले आणि त्याचंही काम आता इथं चालू झालेलं आहे. त्यामुळे निश्चितच असं नाही की समाज वेगळं काम करतोय, आपण वेगळं काम करतोय, समाजाला धरून समाजाच्या विचारानं काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. त्यामुळे मी सांगितलं की 2 माळी समाजाचे भवन आपण बांधले, सुंदर सावलीला जाऊन बघा आपण, सुंदर असं भवन बांधलेलं आहे आपण, त्याचं उद्घाटन झालं. असे 2 भवन बांधले आणि त्या पद्धतीनं हे 5 कोटी रुपये दिले. पण ह्या प्रस्तावासाठी आपण निश्चितच आपण प्रयत्न करू, बापूंना आम्ही बरोबर घेऊन, बापूंबरोबर घेऊन निश्चितच हा प्रस्ताव इथं किल होतोय, इथं समजतोय का वर जायला लागतंय, इथं किल झाला तर इथंच किल करू आणि वर जायला लागलं तर निश्चित आपण वर जाऊ आणि त्या पद्धतीनं आपण हे काम करू. आणि निश्चितच आम्ही जास्त वेळ लावणार नाही की बापू तुम्ही जेवढा फास्ट आमच्यापर्यंत पोहोचाल प्रस्तावाचे जागा त्याचा उतारा पत्र घेऊया, आपण पत्रव्यवहार ताबडतोब करायला चालू करू आणि त्याच्यावर ह्यांना आणखीन काय जागा किती उपलब्ध होईल ती जागा आपल्या माळी समाजाला देण्यासाठी भूमिका आमची आहे. या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करायचे. आज लांबडं चौडं भाषण करण्यात काही अर्थ नाहीये, पण निश्चितच की ह्या समाजाची आज जी युनिटी बघितली आपण, हे युनिटी जर बघितली आपण तर ह्या युनिटीच्या माध्यमातून विकास तयार होतो. आपल्या फूट पडली म्हटलं की त्यात मजा आहे, पण आपल्या समाजाचा विकास करायचा, आपल्याला समाजासाठी काय करायचं असेल तर सगळ्यांनी ताकद लावली पाहिजे आणि ताकद निश्चित लावली तर त्याचा आपल्याला फळ मिळतं. हे आज तुम्ही दाखवून दिलं. मला वाटतं याच्या अगोदर पण ह्या मशानभूमीमध्ये आम्ही काही थोडंसं काम केलं होतं, पाण्याचं इथे का बोर काय ते आपण काम केलं होतं. पहिला मी पाण्यासाठी ते सगळे तरी लावायचे आपण काम केलं होतं, पण जागा अपुरी आहे, अस्वस्थपणा आहे, त्यासाठी जागा मागणी महत्वाची, जागाची मागणी आज कंपाऊंडला होते म्हणजे ती जागा संपली, कंपाऊंडच्या आतमध्येच आपली जागा. पण निश्चितच त्या जागेसाठी आमचा प्रयत्न असणारच आहे. आणि निश्चितच मी आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही सर्वजण व्यासपीठामध्ये सर्वजण आपण सर्वजण निश्चितच आपण ह्या समाजाच्या बरोबर आपण ताकदीने राहायचं आहे. निश्चितच पालकमंत्री आपले आहेत, पालकमंत्र्यांच्या माध्यमातून काय आपल्याला इथं सोर्स तयार होतो का, दादाशी आपण चर्चा करू, दादाला सांगू आम्हाला इथं मशानभूमी जागा अशा अशी आहेत, ते पालकमंत्री आहेत, ते कलेक्टर यांना आयुक्तांना सांगू शकतात. त्या माध्यमातून आपण प्रयत्न करायचा की जेणेकरून तिथला प्रश्न पालकमंत्र्याच्या लेवलपर्यंत प्रश्न संपला पाहिजे. मंत्र्यात गेला की विलंब लागेल, तर त्या दृष्टिकोनातून हा प्रश्न इथेच सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि जागा उपलब्ध करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू एवढंच आपल्याला सांगतो. आम्हाला इथं बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.